जय श्रीराम मंडळी, आज आपण साबुदाण्याचा इन्स्टंट पेपर डोसा बनवणार आहोत. मस्त असा क्रिस्पी होतो, चवीला अप्रतिम लागतो. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. बनवायला खूप सोपी रेसिपी आहे आणि 10 मिनिटाच्या आत तयार होते. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये मी अर्धा कप साबुदाणा टाकलेला आहे. साबुदाण्याला मिनिटभर छान परतून घ्यायचा आहे, रंग बदलू द्यायचा नाहीये. साबुदाणा ह्यापेक्षा कमी घेतला तर चालेल, पण ह्यापेक्षा जास्त घ्यायचा नाही. इथे आपला साबुदाणा छान भाजून झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. साबुदाण्याची आपल्याला पावडर बनवायची आहे, पण साबुदाणा गार झालेला असावा. इथे आपला साबुदाणा पूर्णपणे गार झालेला आहे. साबुदाण्यासोबत आपल्याला भगरसुद्धा वाटून घ्यायची आहे. सो मी इथे अर्धा कप साबुदाणा, अर्धा कप भगर घेतलेली आहे आणि इथे आपली पावडर तयार आहे. ही साबुदाणा भगरची पावडर आपण बाउलमध्ये टाकून साईडला ठेवूयात. आता आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक उकडलेला बटाटा टाकूया, एक हिरवी मिरची तुकडे करून टाकत आहे, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि 2 ते 3 चमचे मी यामध्ये दही टाकून घेते आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. इथे पाणी तुम्ही थोडंसं कमी टाकू शकता, कारण आपल्याला हे बॅटर तयार करण्यासाठी अजून 2 ते 3 ग्लास पाण्याचा वापर करायचा आहे. आता आपण हे छान मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. इथे बघू शकता मी अशी मस्त बारीक अशी पेस्ट केलेली आहे.
ही पेस्ट.
आता आपण तयार केलेली भगर आणि साबुदाण्याच्या पावडरमध्ये टाकून घेऊया. आता इथे आपल्याला पेपर डोसा बनवायचा आहे. सो डोस्याची कन्सिस्टन्सी नॉर्मल डोस्याच्या कन्सिस्टन्सीसारखी तयार करायची नाही, एकदम पाण्यासारखी आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी हवी आहे. तुम्ही इथे बघू शकता, सेम याच कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही पाणी यात टाका. मी इथे 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपण हे बॅटर 20 ते 30 मिनिट झाकून ठेवूया आणि इथे मी अर्धा तास हे बॅटर झाकून ठेवलेलं होतं. यामध्ये चवीपुरतं Sendha namak टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता इथे आपलं हे बॅटर डोसा बनवण्यासाठी तयार आहे. चला तर मग डोसा बनवूया. इथे मी गॅसवर पॅन आधीच तापवायला ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं तेल लावून घेते आणि आता आपण हे तयार केलेलं बॅटर यामध्ये टाकून घेऊया. इथे आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. तवा चांगला तापलेला असावा, तेव्हाच आपला हा डोसा टाकत असताना मस्त अशी जाळी तयार होते. आता इथे तुम्ही बघू शकता बॅटर पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. यावर साईडने आपण थोडंसं तेल सोडूयात आणि हे आता मस्त मीडियम टू हाय फ्लेमवर छान क्रिस्पी असं भाजून घेऊया. ज्या साईडला बॅटर ओलसर असेल ती साईड तुम्ही असा तवा फिरवून छान भाजून घेऊ शकता. बॅटर पूर्णपणे आपल्याला मस्त क्रिस्पी भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकता हा डोसा सगळ्या बाजूने एकदम छान भाजून झालेला आहे. मस्त अशी जाळी आलेली आहे, अलगद निघतोय.
वाव, या डोस्याची तुम्ही कुरकुरीतपणा बघू शकता, एकदम मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. अशा पद्धतीने आपण बाकीचे डोसे बनवून घेऊयात. हे डोस्याचं बॅटर तुमचं थोडंसं जरी घट्ट असेल तर हा डोसा निघायला थोडंसं अवघड जाईल, त्यामुळे तुम्ही परत त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून हा डोसा बनवू शकता. मस्त होतो हा डोसा आणि पटकन तयार होतो. इथे आपला दुसराही डोसा तयार झालेला आहे. बघू शकता हा डोसा पण किती सुंदर दिसत आहे. वाव. इथे आपला गरमागरम साबुदाण्याचा इन्स्टंट पेपर डोसा तयार आहे. वाव, जबरदस्त झालेले आहेत हे डोसे. ह्या डोस्याचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता, मस्त असं क्रिस्पी आहे. हा कुरकुरीत डोसा चटणीसोबत किंवा भाजीसोबत खाण्यापेक्षा असाच खायला खूप मजा येते. हा डोसा खाताना मस्त असा कुरुम कुरुम आवाज येतो. या डोस्यासोबत लागणारी चटणीसुद्धा आपण फटाफट बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, कोथिंबीरच्या काड्या घ्यायच्या आहेत. एका हिरवी मिरचीचे तुकडे टाकायचे आहेत. 2-3 चमचे भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहेत. अर्धा चमचा जिरे टाकायचा आहे. चवीपुरतं सेंधा नमक टाकायचं आहे आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी, कलर चांगला टिकून राहण्यासाठी यामध्ये 2 चमचे दही टाकायचं आहे. 2-3 चमचे पाणी टाकायचं आणि हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आणि इथे आपली ही डोस्यासोबत लागणारी चटणीसुद्धा तयार आहे. यासोबतच तुम्ही बटाट्याची भाजी पण करू शकता. बटाट्याची भाजी तयार करून तुम्ही या पद्धतीने मसाला डोसाही तयार करू शकता. I hope तुम्हाला आजची ही पेपर डोसाची रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय श्रीराम.